पिंपळगाव खांब परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचे दर्शन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतकरी पोपट जाधव यांच्या शेतावरील गायीच्या वासरावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना शनिवार दिनांक 4 ऑक्टोबरला घडली आहे. या हल्ल्यात वासरू ठार झालेलं असून शेजारीच उसाच्या शेतात वासरू सापडलंय. वन विभागाकडून तातडीने या भागात ड्रोन कॅमेऱ्याद्वारे बिबट्याचा शोध घेतला जात होता. पिंपळगाव खांब आणि वडनेर येथे गेल्या काही 2 दिवसांमध्ये दोन बिबट्यांच्या हल्ल्यात दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तसेच संतापाची लाटही आहे. यानंतर या भागात बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावण्यात आले आहेत. मात्र पुन्हा एकदा बिबट्याने वासरावर हल्ला केल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं सावट पसरलंय. सोमनाथ बोराडे यांच्या उसाच्या शेतामध्ये वासरू मृत अवस्थेत सापडलेला आहे. वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी श्वान आणि ड्रोन कॅमेरा यांच्या माध्यमातून बिबट्याचा शोध घेत होते. गावकऱ्यांच्या सहकार्याने अतोनात प्रयत्नानंतर पाचवा बिबट्या पकडण्यात वन विभागाला 12 तासांनी यश आले. उपस्थित नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. यावेळी केशव पोरजे, अमित जाधव, सोमनाथ बोराडे, उत्तम जाधव, बाळासाहेब बोराडे, वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.